माझ्या बरोबर कसं ताकद आहे, एकदा टाळ्या करा. कुमार पैलवान ज्याने सातारा जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीच्या गणेशच्या आशा राखून न ठेवलेला पैलवान दिग्विजय जाधव मैदानात आला. कपडे काढा. यांच्या स्मरणार्थ श्री मानसिंग शामराव जगदाळे यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख एकावन्न अध्यक्षांच्या कोणतं. हा सुंदर कॉमेडी केल्याबद्दल अध्यक्षांच्याकडून शंभर आणि सन्माननीय माजी उपसभापती पण विद्यमान बंडा नलवडे यांच्यातर्फे अरविंद मुगीला दोनशे रुपये सुट्टे द्या. आता ते अरविंदला द्यायचं आहे. नंबर एक ची कुस्ती लागली आहे. आता कुणी सुद्धा बोलू नका. सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा हा पैलवानांचा जिल्हा, सातारा जिल्हा हा फौजींचा जिल्हा. या सातारा जिल्ह्यात मौजे शिरवडे मध्ये भव्य दिव्य कुस्ती मैदान होत. दोन पाठीवरती घेतला, जबरदस्त
हो वस्ताद वस्ताद दोन मिनिटं राहू दे, दोन मिनिटं राहू दे, पुन्हा युट्यूबलाच घेऊ, दोन मिनिटं थांबा आता.
घेतला की सत्कार. इंद्रजित तनपुरेंचा सन्मान झाला. माती विचारून झाला, फार पवित्र माती कांस्य पदक मिळवून दिलं. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. ही माती शिरवड्याची पवित्र माती आहे. फार विचारून घाला. कब्जा घेतला दिग्विजय जाधवनं रविराजचा छातीचा बोजा पाठीव टाकला. डाव आणि प्रतिडावाला सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. डाव बघा, प्रतिडाव बघा, जबरदस्त काम आहे. पंचांना विनंती आहे, फिरते राहा. सागर भाऊ हा कब्जा घेतला दिग्विजय जाधवनं. नंबर एक ची कुस्ती श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्तच हे शिरवड्याचं कुस्ती मैदान. पैसा कुठे खर्च करायचा हे यात्रा कमिटी शिरवडेकरांना चांगलंच कळलेलं आहे. पलीकडची कुस्ती बरोबरीत आकाश वेताळ आणि गोडके यांचा सन्मान यात्रा कमिटीतर्फे होतोय. खरंच चांगलं काम आहे. या बाजूला क्रीडा लक्षचे सन्माननीय बाजीराव थोरात यांचा सन्मान यात्रा कमिटी शिरवडे यांच्यातर्फे पार पडायला लागलेला. टाळी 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 करा.
त्यांच्या मार्फत हे कुस्ती मैदान ब्याण्णव देशात लाईव्ह दिसतंय. खरंच चांगलं काम आहे. डाव बघा आणि प्रतिडाव बघा. हाताचा हातोडा मानावरती ठेवलेला आहे. हा जवळपास आतापर्यंत हे कुस्ती मैदान दहा ते पंधरा हजार लोकांनी बघितलेलं आहे. लाईव्ह मध्ये माणसं बघायला लागली. एकदा शक्तीचा आराधना बोल बजरंग बलीचा जयकार करायचा आहे. बोल बजरंग बली की हा. अवघड तुंबलं शिरवडे. डाव बघा, प्रतिडाव बघा. हाताचा घुटना मानेवर ठेवला, छातीचा बोजा पाठीवर टाकला. डाव आणि प्रतिडावाला सुरुवात झालेली आहे. दिग्विजय जाधवचा चौथ्या मिनिटाला रविराज सरवदेवरती कब्जा आहे. माझ्या समोरनं जरा फिरतरा. जबरदस्त एक चार डावाची पकड, बचण्याचा टोकाट प्रयत्न, पंचांचा निर्णय. हा करा की टाळी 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 टाळी. पैसे फिटलं. ही कष्टाची लक्ष्मी आहे, कधीच त्यागा देणार नाही. या बाजूला रामभाऊ जगदाळे, काय चेहऱ्यावर तुमच्या पुन्हा कब्जा दिग्विजय जाधवचा. बचण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय रविराज सरवदे. सोलापूरचा पोरगा आहे कुमार महाराष्ट्र केसरी रविराज सरवदेवरती कब्जा. एकच्या डावाची पकड. डाव हे दुधारी शस्त्र असते, लागलं त्याला लागलंच. हा ह्या दोन्ही पोरवा पैलवानांच्याकडे बघितल्यानंतर वाटतंय का नाही असले एक कारतूस आपल्या घरात असावं, नाहीतर आपल्या पोराचं पाय पायात पाय अडकत्यात. आपलं सगळे घरचं दूध डेअरीला फेसा सकट आणि वरनं फॅट किती लागली म्हणून बघते. हो, काय त्याचं देणं नाही आणि घेणं नाही. जबरदस्त पुन्हा किल्ली तोडून वरती येण्याचा प्रयत्न रविराजचा होता. नंबर एक ची कुस्ती, शिरवडे कुस्ती मैदानातली कुस्ती. सातारा जिल्ह्याचा मगाशी इतिहास सांगत होतो. सातारा कैलासवासी महाराष्ट्र केसरी संजय पाटील दादा यांच्या रूपाने. चौथी गदा महाराष्ट्र केसरी सन्माननीय गोरख सडक यांच्या रूपानं आणि पाचवी गदा महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे नागाचे कुमटे यांच्या रूपानं. हा सातारा जिल्ह्याचा इतिहास आहे. जबरदस्त. मगाशी सांगितलं, सातारा जिल्हा म्हणजे शूरवीरांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हणजे क्रांतिकारकांचा जिल्हा. आणि या सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात श्रीयुक्त मौजे शिरवडे कुस्ती मैदानातील नंबर एक ची कुस्ती. करा की टाळी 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 करा. जवळपास पाच सहा लाख रुपये खर्च करून यात्रा कमिटी शिरवडेकरांनी.
पुन्हा कब्जा घेतला. डाव बघा, प्रतिडाव बघा. पुन्हा एक चार डावाची पकड. हा, डावाचं चॅनेल असणारी पोरं आहेत. दिग्विजय जाधवनं समाधान पाटीलवरती विजय मिळवला होता. एक ऐतिहासिक असं अधिवेशन झालं सातारा जिल्ह्यात, क्रांतीचा दोन हजार बावीसचं अधिवेशन झालं आणि अवघ्या एकोणीस वर्षाचा पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी झाला होता. आणि त्याच अधिवेशनात एक तुफानी लढत आली, सिकंदर शेख विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर. तब्बल बत्तीस गुणांची ऐतिहासिक अशी नोंद झाली आणि धक्कादायक निकाल त्या ठिकाणी दर्शवत प्रकाश बनकर सिकंदरवरती विजय मिळवला होता. हा सातारा जिल्ह्याचं अधिवेशन वादळी असं अधिवेशन झालं. पावसानं मध्ये व्यत्यय आणला, वादळी पाऊस झाला. पेपरच्या पहिल्या पानावरती बातमी आली, वादळी पावसामुळे वादळी महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन. आणि या वादळी महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील ठरला. एकदा थोर देणगीदार यात्रा कमिटी शिरवडे यांच्यासाठी जोरदार टाळ्या करा. हो, खरंच चांगलं काम आहे. त्या थोर देणगीदारांच्या थोर देणगीतून हे आजचं कुस्ती मैदान पार पडतंय. बरोबर आहे का साहेब? बरोबर ना? हा, देणाऱ्याचे हात हजार, फक्त घेणाऱ्याची जोडी चांगली पाहिजे. एकदा जर चुकून कुणाचा नामोल्लेख राहिला असेल थोर देणगीदारांचा तर या ठिकाणी यात्रा कमिटीमध्ये या, सूचना करा, आपला सन्मान केला जाईल. हा, फार घट्ट नियोजन केलं यात्रा कमिटी. पावसाळी हात वरती करा. कॅप्टन खसा बालाजी शिंदे व महाराष्ट्र केसरी संजय पाटील दादा कुस्ती संकुलन शिबिर जाहीर करते. जबरदस्त घुटना ठेवण्याचा प्रयत्न होता. सन्माननीय पहलवान मुनीर भाऊ संदे यांच्याकडून सुंदर कॉमेडी केल्याबद्दल मला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद संदे साहेब. हा, माझी सुद्धा बॅटरी चार्जिंग केली. जबरदस्त घुटना. प्रेक्षणीय पंचांचा निर्णय. त्याबद्दल यात्रा कमिटी करतो सर्वांचं जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार.
दिग्विजय.
ज्योतिबा आणि परत नियोजन केलं. हे सगळे
आबा आपला यात्रा कमिटी शिरवडे यांच्यातर्फे सन्मान होत आहे.
हे तुमचं घ्या, तुमचं सगळं आधी तुझं. ओके, हो.